स्टार्ट.
सातारा जिल्ह्यातल्या एक छोट्याशा खेडेगावात विनायक नावाचा एक मुलगा राहत होता. त्याचे वडील लहानपणीच गेले होते. आई शेतावर मजुरी करत होती. घरात फारशी आर्थिक सुविधा नव्हती. पण विनायक हुशार होता. त्याच्या डोळ्यात मोठं काही करण्याचं स्वप्न होतं. पण परिस्थिती खूप कठीण होती. शाळा रोज 2 किलोमीटर चालत जावं लागायची. जुने कपडे, फाटकी चप्पल, पण डोळ्यात एक विचार, माझं आयुष्य मी बदलणार. शाळेत तो नेहमी पहिला यायचा. शिक्षक देशपांडे सरांनी त्याच्यातली गुणवत्ता ओळखली. एक दिवस त्यांनी विचारलं, "विनायक, तू मोठेपणी काय होणार?" विनायक शांतपणे म्हणाला, "मी IAS officer होणार." देशपांडे सर हसले नाहीत, उलट म्हणाले, "तू हे नक्की करू शकतोस, पण त्यासाठी खूप अभ्यास, त्याग आणि चिकाटी लागेल." तिथून सुरुवात झाली. दिवसा शाळा, संध्याकाळी आईसोबत शेतीचं काम आणि रात्री तेलाच्या कंदिलाखाली अभ्यास. काही वेळा जेवणही मिळायचं नाही. पण विनायक थांबला नाही. 10वी 12वीला तो जिल्ह्यात पहिला आला. पण पैसे नव्हते. पुढचं शिक्षण थांबवण्याची शक्यता होती. गावाने मदत केली. देशपांडे सरांनी पुस्तक दिली. विनायक पुण्याला गेला. पण मोठ्या शहरात स्पर्धा वेगळी होती. अंग्रेजी कमी यायचं. लोक हसायचे. पण त्यानं कोणालाच दोष दिला नाही. स्वतःलाच विचारलं, जर मी थांबलो तर माझी आई काय करेल? गावातली मुलं काय शिकतील? त्यानं अंग्रेजी शिकली. स्पर्धा परीक्षा दिल्या. अपयश आलं, पण तो कोसळला नाही. शेवटी चौथ्या प्रयत्नात IAS झाला. गावात परतल्यावर त्याचं भव्य स्वागत झालं. देशपांडे सरांनी त्याला मिठी मारली. आईच्या डोळ्यात अश्रू होते, गौरवाचे, आनंदाचे. विनायक म्हणाला, असावं लागतं आणि ते पूर्ण करण्याचं असेल तर परिस्थिती नाही, तर आपली जिद्द महत्त्वाची असते. परिस्थिती कितीही वाईट असली तरी जर तुमचा आत्मविश्वास, मेहनत आणि चिकाटी असेल तर यश तुमचंच असतं. स्वप्न पहा, त्यासाठी झगडा आणि कधीही हार मानू नका. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.